सर्वधारा हे सर्वधारा हे सर्वधा

लक्ष्मी नारायण ती महाकाली ती चामुंडेश्वरी तो मुळवीर तो महेश आणि आमच्या लोक साखोळ्या त्या सगळ्यांचा सुरून हा जो बाजार सुधूचा समार केला हा तो पाहून करून घेतो कोण कोणी अंग खर्च का धाडून दिली ती पाहून करून घेऊ किती किती खावपा दिलं पाहिजे त्या सगळ्यांचे कशी भावने दिलं तू खबर त्यांचे सगळ्यांचे कल्याण झालं तिथे बाजारकाराने तिथे एवढी अडचणी असा तो सगळं एक त्यां दिवची आणि बरे करचे तसेच पोर हा सोमार केलो आणि हा सोडियम मिडियम झाले आणि पडपास आणि दामबाबान परत आज उभं केला खरं मग भजनी मंडळ मेन तुम्ही सेवा करता ती पाहून घ्या ही विनामुल्य सेवा म्हणामूल्या भावने सेवा कर पैशांची कसलीच अडी अडचणी असले आपण दामबाब म्हणून ते हंगा येतात आणि ते सोमार वाजयतात ते अडी अडचणी ते बरे फुडा आता हे कसे झाल्या तशा बाकीच्या सोमार हेच्या परस बरे भशेन जाऊचे जे मागणी आणि शेगाव पण हे कार्य चला हे व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडपाची ती जबाबदारी आणि राखण दवर ती त्यांनी केली दामोदर